काळगव्हाण रस्त्याने मृत्यूचा सापळा, प्रवेशाचे जीव टांगणीला. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिपत्याखाली असलेले अनेक ग्रामीण भागातील रस्ते उखडून गेले आहेत. असाच अंगाला थरार आणणारा रस्ता कारला ते काळगव्हाण 8 किलोमीटर रस्ता हा प्रवाशांकरिता कर्दनकाळ ठरत आहे. या रस्त्याने मोठी वाहतूक असून शाळकरी विद्यार्थ्यांना, गरोदर मातांना व आजारी रुग्णांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. रस्त्याने जागोजागी मोठी खड्डे पडले आहेत, त्यामुळे अनेक वेळा अपघात सुद्धा झाले आहे. या रस्त्याची तात्पुरती संबंधित विभागाकडून पॅचेस दुरुस्ती केली होती. त्याला संबंधित विभागाने लाखो रुपये खर्च केले, परंतु भरलेले खड्डे 3 महिन्यातच उखडून गेल्याने पुन्हा रस्ता हा जीवघेणा ठरलेला आहे. या गावातील सामाजिक कार्यकर्ते नाना तायडे व मोहम्मद जावेद, मोहम्मद जाकीर यांनी लिखित तक्रार आमदार गजानन लवटे, खासदार बळवंत वानखडे यांच्याकडे केली आहे. काळगव्हाण ग्रामपंचायतीने हे ठराव घेऊन संबंधित विभागाकडे तक्रार केल्याचंही समजते. आता तरी कुंभकर्णी झोपलेल्या प्रशासनाने जागी होऊन किमान या गावकऱ्यांना रस्ता करून द्यावा, अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. Maharashtra Star News 1 chief bureau Premdas Tayde, Anjangaon Surji.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.